सेलू शहरात केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात सेलू तालुक्यातील चालक मालक संघटनेने मंगळवार दोन जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता केलेल्या आंदोलनास मोठा प्रतिसाद मिळाला आहे. शहरातील नूतन महाविद्यालयाच्या मैदानात शहरासह तालुक्यातील चालक मालक जमा झाले होते. नूतन महाविद्यालय मैदान ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. आंदोलकांची पार्श्वभूमी याप्रमाणे. पूर्वी वाहन अपघातात जामीन मिळत होता. आता सरकारच्या नव्या धोरणामुळे दहा वर्षे कारावास आणि दंडाची तरतूद करण्यात आली आहे. दहा वर्षाची शिक्षा झाली तर चालकाच्या कुटुंबाचे काय होणार व वाहन चालवताना असताना चालकाने एकही व्यक्तीचा जीव घेतला नसला तरी तांत्रिक चुकामुळे अपघात होतात. बहुतेक अपघातामध्ये चालकास दोषी धरण्यात येते. अशा वेळी संतप्त जमावाकडून मारहाण केली जाते. चालक चुका करत नाही तरी सरकारने हिट अँड रन कायदा मागे घ्यावा अशी मागणी करत मंगळवार दोन जानेवारी रोजी आंदोलन करून तहसीलदार दिनेश झांपले यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी चालक संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ पवार, उपाध्यक्ष विठ्ठलराव झोल, दिगंबर डोंबे, माणिकराव काळे, भास्कर लिंगेसह चालक मालक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.